नमस्कार सर्वांना. हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्याला फार महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी स्नान दान करण्याला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात एक अमावस्या येते. ही अमावस्या कृष्ण पक्षाची पंधरावी तिथी आहे. अशातच ज्येष्ठ अमावस्या आषाढ महिन्याच्या कृष्ण अमावस्या तिथीला येणारी आहे. यावेळी ती पाच जुलै की सहा जुलै रोजी साजरी करण्यात येणार आहे, याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर ज्येष्ठ अमावस्या नेमकी कधी आहे? ज्येष्ठ अमावस्याची योग्य तारीख जाणून घेण्यासाठी त्याची तिथी आणि आरंभ जाणून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्या तिथीला सूर्योदय कोणत्या दिवशी आहे हे देखील जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. हिंदू कॅलेंडरनुसार ज्येष्ठ अमावस्या तिथीची सुरुवात ही पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर या दिवशी सूर्योदय हा पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. या तिथीची समाप्ती सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे. तर याच दिवशी म्हणजे सूर्योदय पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. तर पाच जुलै रोजी सूर्योदयाच्या वेळी ज्येष्ठ अमावस्या तिथी असणार आहे. तर सहा जुलै रोजी अमावस्या तिथी सूर्योदयापासून सुरू होऊन ती पूर्वेला संपणार आहे. ज्येष्ठ अमावस्या शुक्रवारी पाच जुलै रोजी आपण साजरी करणार आहोत. ध्रुव योग आणि आद्रा नक्षत्रात यावेळची ज्येष्ठ अमावस्या आहे. या दिवशी ध्रुव योग प्रातःकाळापासून ते सहा जुलै रोजी पहाटे तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आद्रा नक्षत्र प्रातःकाळापासून ते सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ज्येष्ठ अमावस्या तिथी ही वीस मिनिटांचा सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे. तर मात्र हा योग सहा जुलै रोजीच जुळून येणार आहे. हा योग सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर तो पाच वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अमावस्या तिथी ही सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अशातच हा योग वीस मिनिटांचा असणार आहे. सर्वार्थ सिद्धी योग हा एक शुभ योग आहे. यामध्ये के यामध्ये केलेल्या कार्यांना यश मिळत असतं.
ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी तुम्ही कोणत्याही एका पवित्र नदीत स्नान करावे. जर शक्य नसेल तर घरीच पाण्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. त्यानंतर तुम्ही सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. तुम्ही तुमच्या मुख्य दार द्वारावर हळदीचं लेपन करायचं आहे, देवपूजा करायची आहे. तुम्हाला तुमचं घराचं या दिवशी जाळं जळमट काढायचं आहे. त्यानंतर तुमच्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्र, फळ किंवा एखादं पात्राचं दान नक्की करायचं आहे. यामुळे तुम्हाला पुण्य लाभ मिळेल. तर त्यानंतर तुमच्या सुख समृद्धीमध्ये वाढ देखील होईल. ज्येष्ठ अमावस्येच्या वेळी प्राप्तकाळी स्नान केल्यानंतर पितरांचं स्मरण करायचं आहे, कारण अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे. तसेच काळे तीळ, पांढरे फूल ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील तुम्हाला अर्पण करायच्या आहे. यामुळे पित्र तुमचे तृप्त होऊन आशीर्वाद देतात. यामुळे धन, दौलत, सुख समृद्धीत वाढ होत असते. एक वेळेस देवाची पूजा नाही केली तरीसुद्धा चालते, पण पितरांचं स्मरण, पितरांसाठी तर्पण या गोष्टी अवश्य करायलाच पाहिजे. त्यासाठी ही अमावस्या तिथी खूप खास असते. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी तुम्हाला मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही जे रोज तेल वापरता त्या तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल, पण एक उंबरठ्यावर संध्याकाळच्या वेळी दिवा नक्की लावा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अमावस्याच्या दिवशी नक्की करायच्या आहे आणि या प्रत्येक अमावस्याला जरी करता आल्या तरीसुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. याने तुमचा पितृदोष जो काही असेल थोडाफार तर तो नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या घरामध्ये भरभराट होईल. तर आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.